मंडळी, बीडमध्ये pankaja munde यांना पराभूत करणारे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे जायंट किलर खासदार bajrang sonwane यांनी अजित पवारांना फोन केल्याचा दावा ajit pawar गटाचे आमदार amol mitkari यांनी केलाय. amol mitkari यांनी ट्विटरच्या माध्यमातून बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे ajit pawar यांच्या संपर्कात असल्याचं म्हटलंय. त्यामुळेच आता अमोल मिटकरींच्या ट्विटनंतर पुन्हा एकदा बीडच्या राजकारणात भूकंप येणार की काय अशा राजकीय चर्चा सुरू झाल्या. लोकसभा निवडणुकीचा निकाल समोर येऊन आता केंद्रात नरेंद्र मोदी यांचं सरकार स्थापन झालंय. मात्र तरी महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघात जय पराजयाची चर्चा थांबण्याचं नाव घेताना दिसत नाहीये. यातच बीडचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल. महाराष्ट्रात सर्वात उशिरा बीड लोकसभेचा निकाल लागला. अजूनही या निवडणुकीची चर्चा पाहायला मिळते. अशातच sharad pawar गटाचे नवनिर्वाचित खासदार bajrang sonwane यांनी खळबळजनक दावा केलाय. माझ्या विजयामध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांचा वाटा असल्याचं विधान राष्ट्रवादी sharad pawar गटाचे खासदार bajrang sonwane यांनी केलंय. यामुळे बीडच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. माझ्या विजयाचं श्रेय बीड जिल्ह्याच्या जनतेला आहे, मात्र बीड जिल्ह्यातील दोन माणसांचा मी आभार मानणार आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचा माझ्या विजयामध्ये वाटा आहे, तर आदरणीय सुरेश धस यांचा वाटा देखील आहे, असं वक्तव्य bajrang sonwane यांनी केलंय. तर दुसरीकडे amol mitkari यांनी बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे ajit pawar यांच्या संपर्कात असल्याचं म्हटलंय. यामुळेच आता खासदार bajrang sonwane हे शरद पवारांची साथ सोडून ajit pawar गटात सामील होणार की काय अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. पण मंडळी, यावर आता bajrang sonwane यांनी म्हटलंय की अमोल मिटकरींनी लोकसभेत एखादा खासदार निवडून आणायला पाहिजे होता, त्यानंतर त्यांनी दुसऱ्यांविषयी बोलावे. मी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत शरद पवारांसोबत राहणार आहे. amol mitkari यांनी गोंधळ निर्माण करण्याचे प्रकार बंद करावे. अगोदर एखाद्या ग्रामपंचायतीचा सदस्य निवडून आणावा, नंतर दुसऱ्यांचे बोलावे. मी फोन करण्याचा संबंधच कुठे येतो? राजकारणाच्या प्रक्रियेत काही वैयक्तिक विषय असतात, वैयक्तिक विषयाला राजकारणात आणतात. मिटकरींनी दिशाभूल करण्याचा प्रकार बंद करावा, असं bajrang sonwane यांनी म्हटलंय. त्यामुळेच आता सध्या तरी bajrang sonwane हे sharad pawar यांच्यासोबतच राहणार असल्याचं स्पष्ट होत आहे.